नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही दरवर्षी समस्या असते की मित्रांनो, आपल्या कांद्याची साईज ही बऱ्या प्रमाणात मित्रांनो बनत नाही आणि आपल्या कांद्याची जर लागवड जर दाट झाली तर मित्रांनो आणखीनही प्रॉब्लेम, कांद्याची साईज ही मित्रांनो बनतच नाही. आणि मी जो हा कांदा लागवड केला आहे याच्यामध्येही मित्रांनो माझ्यासोबत हाच प्रॉब्लेम झाला. माझी कांद्याची लागवड ही दाट झाली. आम्ही मित्रांनो पुनर्लागवड न करता आपल्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने ही मित्रांनो पेरणी केलेली आहे. आणि मला हा प्रॉब्लेम आल्यानंतर मी याच्यावर एक फवारणी केली आणि या फवारणीचा मला असा एक बेस्ट फायदा झाला मित्रांनो, हे तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, <clears throat> हा तुम्ही कांदा बघू शकता किती याची दाट पेरणी झालेली आहे आणि एवढी दाट पेरणी झालेली असतानाही याची मित्रांनो तुम्ही साईज बनवून बघू शकता. चांगल्या प्रकारे हा आपला कांदा जो आहे हा आज बनलेला आहे. बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी एवढे कांदे आहेत आणि याची तुम्ही साईज ही मित्रांनो बघू शकता. अशा प्रकारे हा कांदा एकामेकाच्या अंगावर मित्रांनो हे कांदे आहेत, पण तरीही याची साईज ही चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि आता हा आपला 110 दिवसाचा प्लॉट आहे आणि याला आणखी 15 दिवस आपल्याला पूर्ण व्हायला लागतील आणि यानंतरही मित्रांनो याच्यापेक्षा याच्या साईजमध्येही वाढ होऊ शकते. आणखी मित्रांनो तुम्ही बघू शकता एवढ्या दाट प्रमाणात मित्रांनो याची लागवड झाली असतानाही याची साईज हे तुम्ही पाहू शकता. बघू शकता मित्रांनो, हे मित्रांनो मोबाईलमध्ये एवढं दिसत नसेल, पण याची साईज ह्या कांदा दाट असतानाही योग्य प्रकारे झालेली आहे. आणि मला याच्या पहिले असा कांद्याचा जो निकाल आहे मित्रांनो हा कधीच मिळाला नाही. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण याच्यामध्ये फवारणी केली कोणती, तर मित्रांनो याच्यामध्ये आपण 0-0-50 हे फर्टिलायझर घेतलेलं आहे, प्रतिपंप 100 ग्रॅम. आणि याच्यासोबतच आपण सुमिटोमो कंपनीचे मित्रांनो टाबोली हे PGR घेतलेलं आहे. हे आपण घेतलेलं आहे प्रति एकरी मित्रांनो तुम्ही याचा 24 ते 25 ml याप्रमाणे याचा वापर करू शकता. आणि याच्यासोबत आपल्याला <clears throat> एक मित्रांनो सिलिकॉन बेस स्टिकर घ्यायचा आहे. आणि प्रत्येक आपल्या भागानुसार आपल्या पाण्याचा pH हा वेगळा असतो, म्हणून आपल्याला पाण्याचा pH maintain करण्यासाठी आपल्याला प्रतिपंप एक निंबू याच्यामध्ये घ्यायचा आहे. या सर्वांचा तुम्ही फवारणीमध्ये समावेश करा आणि फवारणी ही सकाळी 10च्या अंदर आणि नंतर मित्रांनो दुपारी 4च्या नंतर घ्या. तुम्हाला याचा उत्कृष्ट फायदा या फवारणीचा मित्रांनो भेटून जाईल, कारण हे मी स्वतः मित्रांनो प्रयोग केल्यानंतर तुम्हाला हे सजेस्ट करत आहे. धन्यवाद मित्रांनो.